नमस्कार मित्रांनो, Man ki Shanti चॅनलवर परत आपले स्वागत आहे. आज आपण कोणत्याही नातेसंबंधाच्या टिकवण्याच्या महत्त्वपूर्ण असलेल्या विषयाकडे वळत आहोत. नातेसंबंध टिकवण्यासाठी नात्यांमध्ये संतुलन खूप महत्त्वाचे आहे. तुम्ही रोमॅन्टिक नात्यात असाल, मैत्रीत असाल किंवा कौटुंबिक बंधात असाल, योग्य संतुलन असणे महत्त्वाचे आहे. तर ते संतुलन कसे राखायचे हे आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नंबर 1, सर्वप्रथम संवाद हा कोणताही निरोगी नात्याचा पाया असतो. हे केवळ गप्पा मारण्याबद्दल नाही, तर एकमेकांना खरोखर समजून घेण्याबद्दल आहे. समजा तुमचा दिवस खूप हेक्टिक गेलेला असतो आणि तुमच्या जोडीदाराला एखाद्या महत्त्वाच्या गोष्टीबद्दल बोलायचे आहे. त्या जोडीदाराला न टाळता त्याचे म्हणणे ऐकण्यासाठी थोडा वेळ काढा. मला माहीत आहे की तुम्ही खूप दमलेले आहात, तरीही तुमचे पूर्ण लक्ष त्याच्याकडे द्या. जेव्हा बोलण्याची तुमची पाळी येईल तेव्हा तुमचे विचार आणि भावना स्पष्टपणे व्यक्त करा. लक्षात ठेवा, प्रभावी संवाद हा द्विमार्गी मार्ग आहे. एक उदाहरण सांगते, नीट बघा. बरेच दिवस कामावर राहिल्यानंतर नवरा थकून घरी आला. त्याची पत्नी त्याच्याशी एका महत्त्वाच्या तिच्या ऑफिसच्या विषयावर चर्चा करू इच्छित होती. त्याचा थकवा असूनही नवऱ्याला पत्नीच्या चेहऱ्यावर गंभीरपणा दिसला. त्यांनी तिला काय झाले म्हणून विचारले आणि चर्चासुद्धा केली. तो थकलेला असला तरी सक्रियपणे संभाषणात गुंतला. अधिक चांगल्या प्रकारे समजून घेण्यासाठी त्याने प्रश्न विचारले आणि विचारपूर्वक सूचना दिल्या. योग्य संवादाने प्रश्न सुटतात. त्यामुळं नात्यांमध्ये संवाद आणि समजूतदारपणा खूप महत्त्वाचा आहे. नंबर 2, चला आपल्या दुसऱ्या मुद्द्याकडे जाऊया. कधीकधी माणसाला स्वतःला वेळ द्यायला आवडतो, तर त्या माणसाला तो वेळ द्या. कधीकधी लोडबोड न करणे सुद्धा योग्य आहे. सारखं सारखं तुम्ही मला वेळ देत नाही, माझ्याकडे लक्ष द्या, माझ्याबरोबर वेळ घालवा हे म्हणणे सुद्धा चुकीचे आहे. ह्याला असमंजसपणा असे म्हणतात. समोरच्या माणसाला स्वतःसाठी वेळ द्यायचा असेल तर त्या गोष्टीचा रिस्पेक्ट करा. स्वतःला दुसऱ्यावर लादणे सुद्धा चुकीचे आहे. कधीकधी माणसाला असे वाटते की माझे प्रश्न मी सोडवेत, त्या बाबतीत मला थोडा विचार करायला वेळ द्या. एक वैयक्तिक स्पेस द्या. स्पेस ही प्रत्येक माणसाला हवी असती, ती द्यायला काय हरकत आहे? अंतर्मुख होण्यासाठी पर्सनल स्पेस खूप महत्त्वाची आहे. उदाहरण देते, नीट बघा. एखादा लहान मूल खूप छान एकटंच खेळत असेल आणि ते बघून आपल्याला खूप कौतुक वाटते. ते खेळत असताना आपण त्याला जवळ घेतो, लाड करतो, पण त्या बाळाला लाड करून घ्यायचा बिलकुल मूड नसतो. त्याला खेळायचे असते, त्याला ती त्याची पर्सनल स्पेस हवी असते. ती त्याला दिली की तो लगेच खुश होतो. तुमच्या लक्षात आले असेल की लहान मुलाला सुद्धा स्पेस हवी असते, तसेच मोठ्यांचे पण असते. पर्सनल स्पेस दिलीच पाहिजे. नंबर 3, हा पाठिंबा आणि प्रोत्साहन यावर केंद्रित आहे. जर नात्यांमध्ये मजबूती आणायची असेल तर एकमेकांना प्रोत्साहन देणे महत्त्वाचे आहे. मग छोट्या छोट्या गोष्टी असल्या तरी चालेल आणि यश किती छोटं असलं तरी ते साजरे करणे खूप महत्त्वाचे आहे. एकमेकांच्या यशाचा आनंद साजरा करा. कधी कधी काळ खूप कठीण असतो, आव्हानात्मक असतो. अशा वेळेला कुणीतरी आपल्याला सपोर्ट करावं असं वाटते, जवळ असावं असे वाटते.
पण अशा वेळेस खंबीरपणे उभे राहणे किती महत्त्वाचे आहे. प्रोत्साहन व आधार तुमच्या संबंधाचा पाया मजबूत करते. नंबर 4, तडजोडीच्या महत्त्वावर चर्चा करूया. हे हार मानण्याबद्दल नाही, तर मधला मार्ग शोधणे याबद्दल आहे. कोणतीही दोन माणसे अगदी सारखी नसतात आणि ही एक जगातील सुंदर गोष्ट आहे. तथापि याचा अर्थ असा देखील आहे की मतभेद असतील. एकमेकांना बदलण्याचा प्रयत्न करण्याऐवजी मी का ॲडजस्ट करू, तुम्ही करा, असा हट्ट धरण्यात काय अर्थ आहे? समोरच्याला थोडं ॲडजस्ट करायला सांगा, तुम्ही थोडं ॲडजस्ट करा. तडजोडीद्वारे किंवा समजूतदारपणे मध्यम मार्ग शोधणे खूप महत्त्वाचे आहे. तेव्हा लक्षात ठेवा की नातेसंबंध गतिशील आणि सतत विकसित होत असतात. प्रभावी संवाद स्वीकारून, एकजूट आणि वैयक्तिक जागेचा समतोल साधून, पाठिंबा देऊन आणि तडजोडीचा सराव करून तुम्ही निरोगी, अधिक संतुलित तुमचे नातेसंबंध जपू शकता. आज आमच्याबरोबर सहभागी झाल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. जर तुम्हाला या टीप उपयुक्त वाटल्या तर लाईक बटन दाबायला विसरू नका. सबस्क्राईब करा आणि कमेंट करा. पुढच्या वेळेपर्यंत आपल्या नातेसंबंधामध्ये समतोल ठेवा आणि काळजी घ्या. नमस्कार.